हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
भुसावळातील बांधकाम व्यावसायिक हाजी मुन्ना तेली यांच्याकडील अकाउंटंट यासीन शेख यांच्या हातातील पंचवीस लाख बेचाळीस हजारांची रोकड सिनेमा स्टाईल लुटण्यात आल्याची घटना मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी सत्यसाई नगराजवळ घडली होती. या प्रकरणी भुसावळ तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर समांतर तपासात या गुन्ह्यामध्ये तेली यांच्याकडे कामाला असलेला चालकच मास्टरमाइंड असल्याची व त्यानेच रोकडबाबत टीप दिल्याची माहिती तपासात समोर आल्यानंतर या गुन्ह्यात सहा आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या असून त्यांच्याकडून तेवीस लाख बेचाळीस हजारांची रोकड जप्त करण्यात आली असल्याची माहिती जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी शुक्रवारी सायंकाळी पत्रकार परिषदेत दिली. चालकाने दिली कॅश वाहतुकीची माहिती. भुसावळातील बांधकाम व्यावसायिक हाजी मुन्ना तेली यांच्याकडे मोहम्मद यासीन इस्माईल हे गेल्या अनेक वर्षांपासून अकाउंटंटचे काम करत पाहतात व दिवसभराची रोकड बँकेत जमा केल्यानंतर सायंकाळी उशिरा आलेली रोकड ते घरी घेऊन दुसऱ्या दिवशी बँकेत जमा करतात. हा त्यांचा नित्यक्रम. तेली यांच्याकडे चालक म्हणून असलेल्या शाहिद बेग यांना ठाऊक असल्याने त्यांनी रोकड बळकावण्यासाठी प्लॅन आखला व याबाबतची प्रातिनिक राशीटार प्रचटित पलित यांनी मोठा पद दानिश माहिती साथीदार मुजाहिद मलिक आणि मोहम्मद दानिश यांना दिली. मुजाहिदने हा प्लॅन रावेर तालुक्यातील रसूलपूर येथील अझहर फरीद मलक, युनुस खान आणि इजहार बेग इरफान बेग यांना सांगितला. घटनेच्या रात्री या तिघांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन लुटीचा गुन्हा केला. धक्का देत लांबवली पिशवी. मंगळवारी रात्री हिशोब आटपून मोहम्मद यासीन इस्माईलचे हे दुचाकीवर रोकड असलेली पिशवी घेऊन घराकडे निघाल्यानंतर दबा करून बसलेल्या आरोपींना अचानक त्यांच्या दुचाकीला धक्का देत मोहम्मद यासीन इस्माईल यांनी खाली पाडत पंचवीस लाख बेचाळीस हजारांची रोकड असलेली पिशवी लंपास केली. अंधाऱ्यात संशयित धूम स्टाईल पसार झाली. मात्र भुसावळ तालुका पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखेने तक्रारदार तसेच तेली यांच्याकडे कामाला असलेल्या प्रत्येकाची पोलीस भाषेत चौकशी केल्यानंतर चालकाचे पैशांनी टीप दिल्याची माहिती समोर आली. या आरोपींना अटक. मुख्य सूत्रधार व चालक मुजाहिद आसिफ मलिक वीस राहणार भुसावळ, शाहिद बेग इब्राहिम बेग पंचवीस राहणार भुसावळ, मोहम्मद दानिश मोहम्मद हाशिम न एकोणावीस, राहणार भुसावळ, अझहर फरीद मलक चोवीस, राहणार रसूलपूर, तालुका रावेर, अमीर खान युनुस खान चोवीस, राहणार रसूलपूर, तालुका रावेर, इजहार बेग इरफान बेग वय तेवीस, राहणार रसूलपूर, तालुका रावेर अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. आरोपी शाहिद बेग याच्यावर मलकापूर शहर, बोराखेडी आणि मलकापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात केबल चोरीचे गुन्हे दाखल असून आरोपी आमिर खान यांच्यावर रावेर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल आहे. दरम्यान अटकेतील आरोपींना तीन नोव्हेंबर पर्यंत पोलीस मंजूर असून तपास पोलीस निरीक्षक महेश गायकवाड करीत आहेत. भुसावळ पोलीस उपअधीक्षक संदीप गावित, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, बाजारपेठ निरीक्षक राहुल वाघ, तालुका निरीक्षक श्री महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रेडेड उपनिरीक्षक रवी नरवाडे, हवालदार गोपाल गावहाळे, हवालदार उमाकांत पाटील, हवालदार प्रेमचंद सपकाळे, नाईक श्रीकृष्ण देशमुख, नाईक विकास दिवे, कॉन्स्टेबल प्रशांत परदेशी, कॉन्स्टेबल राहुल वानखेडे, कॉन्स्टेबल ईश्वर पाटील, चालक दर्शन ढाकणे तसेच भुसावळ तालुका उपनिरीक्षक पूजा अंधारे, संजय तायडे, हवालदार वाल्मिक सोनवणे, हवालदार सुधीर विस्पुते, हवालदार जीतू यवने तसेच बाजारपेठचे constable Yogesh Mali, constable Bhushan Chaudhari, constable Amar Adhade, constable Prashant Sonar, रावेरचे constable. Chief editor Asif Tadvi सोबत मी अँकर समीना रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा आमच्यासोबत किंग स्टार न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.